आत्ताच आपण CCTV फुटेजमध्ये जो थरार पाहिला त्या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झालाय आणि परदेशी पर्यटकांकडून हिट अँड रन हा प्रकार घडल्याचं समोर आलंय. अपघाताचा जो CCTV footage आपण बघतोय त्यामध्ये आपण बघू शकतोय किती जबरदस्त हा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि यामध्ये दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. जी रिक्षा आपण बघत आहोत ती रिक्षा चालवणारी एक परदेशी महिला पर्यटक आहे. परदेशी महिला रिक्षा चालवत होती आणि तिच्यासोबत अजून काही परदेशी पर्यटक होते. रिक्षा चालवत असताना आपण बघतो या रिक्षानं दुचाकीला जोरदार धडक दिली आहे आणि दुचाकी काही अंतरावर फरफटत देखील गेली आहे आणि याच दुर्घटनेत दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय. हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर या विदेशी पर्यटकांनी नाशिकच्या दिशेनं पळ काढलाय. ज्या दुचाकी चालकाचा मृत्यू झालाय त्याचं नाव बाळासाहेब डेरे असं असल्याचं समोर येतंय. नाशिक पुणे महामार्गावरील नारायणगाव येथे सोमवारी ही घटना घडली. सध्या या चारही विदेशी पर्यटकांवर नारायणगाव पोलीस आणि नाशिक पोलीस लक्ष देऊन आहेत, त्यांचा तपास सुरू आहे. या परदेशी पर्यटकांमध्ये 3 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. या दुर्घटनेबाबत मृतांचे नातेवाईक यांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनला गेलो तर तिथे माहिती अशी मिळाली की परदेशी पर्यटक रिक्षामध्ये ओझरकडे चाललेले होते आणि त्या एका रिक्षाने ते जे आमचे पाहुणे डेरे म्हणून त्यांना पाठीमागून धडक दिली आणि त्याच्यामध्ये ते पडले आणि जागेवरच ते ऑफ झाले, म्हणजे त्यांचं देहावसान झालेलं आहे. खरं तर त्या परदेशी पर्यटकांच्या त्या गाड्या, त्या रिक्षा आहेत आणि त्या आम्हाला CCTV फुटेजमध्ये ते सगळी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तपास करत, म्हणजे आमचे स्थानिक पोलीस यंत्रणा, आमचे तिथले लोकल पोलीस स्टेशन नारायणगावच्या माध्यमातून आम्ही सगळेजण ते तपास करत होतो. आमचं म्हणणं त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ना. ते परदेशी जरी असले तरी इथे येऊन ते आपल्या देशात आले म्हणजे आपलेच कायदे लागू आहेत ना त्यांना.
गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात हिट अँड रनच्या अनेक केसेस समोर आल्या आहेत. पुणे येथील पोर्श कार हिट अँड रनच्या केसमुळे संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त करण्यात येत होता.
मात्र ही घटना ताजी असतानाच अनेक केसेस समोर आल्या आणि आजची ही घटना आपण बघू शकताय की एक परदेशी महिला पर्यटक रिक्षा चालवत होती आणि तिने दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली. त्यामध्ये या दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन पाटील.